नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या डाळीची साऊथ इंडियन स्टाईल डाळ वडे. त्यासाठी मी ही डाळ भिजवून घेतली आहे. एक पाव डाळ आहे, 5 ते 7 तास भिजवून घेतली आहे. त्यातून मी थोडी डाळ बाजूला काढून घेते आणि आता आपण ही मिक्सरच्या भांड्यात घालून छानपैकी बारीक करून घेणार आहोत. खूप बारीक करायची नाही, थोडीशी अशी जाडसर वाटून घ्यायची. ही बघा, अशी जाडसर अशी डाळ वाटून घेतली आहे. हे बघा, आता आपण ह्या भांड्यात काढून घेऊ. हे बघा, मी फक्त 2 चमचे पाणी टाकलं होतं डाळ दळण्यासाठी. आपल्याला वडे बनवायचे आणि ते जमले पाहिजे किंवा मग वडा बनला पाहिजे, यासाठी आपल्याला यात जास्त पाणी घालायचं नाही आहे. यासाठी मी फक्त 2 चमचे पाणी घालून भिजलेली डाळ दळून घेतली. आता आपण यात मसाले घालणार आहोत. त्यासाठी मी घेतलं आहे हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या. हे बघा, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 4 लाल मिरच्या घेतल्या आहे, अद्रकचा अर्धा इंचीचा तुकडा घेतला आहे, लसूण घेतला आहे आणि कढीपत्त्याची 2 पानं घेतली आहे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. त्यात मी पुन्हा 1 चमचा जिरं घातला आहे. हे बघा, या प्रकारे मी असं बारीक करून घेतलं आहे. आता हे आपण वाटलेल्या डाळीत मिक्स करणार आहोत. हे बघा, असं सगळं मी काढून डाळीत मिक्स करून घेते. आता डाळीत आपण टाकलं आहे, त्याचबरोबर आपण यात मिक्स करणार आहोत 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग. त्याचबरोबर आपण एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली आहे. आता हे सगळं मी एकाच वेळी यात मिक्स करते. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तुम्ही चमच्याने करू शकता, मी हातानेच मिक्स करून घेते. आणि आता जी डाळ आपण सुरुवातीलाच काढून ठेवली होती ती मी आता यात मिक्स करते आणि तिचा क्रंच किंवा तिचा लुक तुम्हाला शेवटी जेव्हा आपण वडे तळतो तेव्हा दिसेल. हे बघा, छान मिक्स झालं आहे. आता आपण हे वडे डायरेक्टच बनवून तेलात सोडणार आहोत. असं मीडियम आचेवरती तेल गरम करून घेतलं आहे आणि आता वडे बनवायचे आणि लगेच असे टाकायचे. वडे खूप जाड पण बनवायचे नाही आणि खूप पातळ पण बनवायचे नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचे वडे बनवायचे आणि मीडियम आचेवरती साधारण 1-2 वडे तळण्यासाठी एका बॅचला आपल्याला साधारण 10 मिनटं लागतात. हे बघा, साधारण आपला वडा सेट झाल्यानंतर सुरुवातीला 1-2 ते 3 मिनटानंतर वडा उलटायचा. सुरुवातीला डिस्टर्ब करायचे नाही, नाहीतर ते तुटू शकता, कारण ऑलरेडी आपण डाळ वाटली आहे जाडसर, त्यामुळे ते तुटू शकता. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे आणि तळताना पण खूप सुंदर दिसत आहे.
हे बघा, साधारण 10 मिनिटांनंतर आपले वडे रेडी होतात तळून. खूप घाई करायची नाही. हाय फ्लेमवर जर तळले तर ते बाहेरून जळू शकतात आणि आतून कच्चे राहू शकतात. त्यामुळे मी असे तळते आहे मीडियम आचेवरती. हे बघा, थोडा वेळ द्यावा लागतो. आणि हे वडे साऊथ इंडियामध्ये खूप फेमस आहे. यासोबत सांबर किंवा खोबऱ्याची चटणी खातात. हे बघा, असे मस्त असे आपले वडे तळून झाले आहे.
हे बघा, असे मस्त असे कुरकुरीत असे आपले डाळ वडे तयार झाले. हे बघा, किती छान लूक आला आहे. हे बघा, मस्त असा कुरकुरीतपणा आला आहे. वाव, मस्त.
तुम्ही पण या प्रकारे डाळ वडे बनवून बघा आणि ती चटणी तुम्ही साऊथ इंडियन स्टाईल कोणती बनवू शकता. माझ्याकडे मुलांची फरमाईश होती का आम्ही सॉससोबतच खाणार, म्हणून मी सॉससोबतच सर्व केले. हे बघा, किती सुंदर दिसत आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.